तुमचं Yojanacorner या लोकप्रिय यूट्यूब चॅनलप्रती. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब पण करू शकता, बेल आयकॉनला ऑल प्रेस करू शकता. अतिवृष्टी नुकसान भरपाईचं जे अनुदान आहे ते अनुदान आलेलं आहे. आता अनुदान आल्याच्या नंतर आपल्याला Vk number कुठे मिळेल आणि आपल्याला किती अनुदान आलं हे याचं स्टेटससुद्धा तुम्ही घर बसल्या चेक करू शकता. या संदर्भात संपूर्ण बातमी याच व्हिडिओच्या माध्यमातून देऊ. फक्त या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपण सबस्क्राईब करायचं आहे आणि या व्हिडिओला लाईक पण करायचं आहे. तर आपण जे स्टेटस आहे ते स्टेटस कशा पद्धतीने चेक करू शकता आणि Vk number कुठून आणि कसा तुम्हाला मिळेल या संदर्भात व्हिडिओमध्ये सांगू. चला तर थेट पद्धतीने या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर आपण थेट पद्धतीने या व्हिडिओला सुरुवात करूया. तर एकंदरीत सुरुवात सुरुवातीला एक महत्त्वाचा प्रश्न पडतो की अतिवृष्टी नुकसान भरपाईचे आता पैसे आले आहेत, आपल्याला ई के वाय सी करायची आहे का? तर महत्त्वाचे म्हणजे आपली जर फार्मर I D नसेल काढलेली तर आपण ई के वाय सी करू शकता आणि फार्मर I D काढली असेल तर थेट पद्धतीने तुमच्या डी बी टी मार्फत आधार कार्डला जी बँक लिंक असेल तिथे पैसे गेलेले आहेत, आपण चेक पण करू शकता. दुसरा प्रश्न राहिला Vk number कुठे भेटेल. दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की Vk number कुठे भेटेल. तर Vk number आपल्याला तलाठी तलाठी जे आहे आपल्या गावाचा तिथे आपल्याला भेटून जाईल. महत्त्वाचा प्रश्न राहिला की आता स्टेटस कसं चेक करू. पहा स्क्रीनवरती आपल्याला दिसत आहे. तर आपल्याला जो Vk number मी सांगितल्याप्रमाणे तलाठ्याकडे जायचं आणि Vk number द्या असं म्हणायचं, म्हटल्यानंतर ते देतील आणि इथे आपल्याला फक्त Vk number आपल्याला टाकायचा आहे. टाकल्याच्या नंतर हे जे सबमिट बटन दिसते याच्यावर फक्त सबमिट करायचं आहे आणि सबमिट केल्या केल्या तुमची बँक डिटेल्स सर्व किती पैसे आले सविस्तर माहिती तुम्हाला ई के वाय सी पेंडिंग आहे का काय आहे याची सुद्धा संपूर्ण माहिती भेटेल. या यूट्यूब चॅनलला फक्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.